नमस्कार लाडक्या बहिणींनो, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. तर आपल्या राज्याचे महिला व बालविकास मंत्री AditiTatkare यांनी ट्विटद्वारे माहिती सांगितलेली आहे. तर आपण ते पुढे या संदर्भात माहिती जाणून घेणार आहोत. परंतु तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब आणि हा व्हिडिओ जर आवडला तर ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर तुम्ही पाहू शकता की आपल्या राज्याचे महिला व बालविकास मंत्री AditiTatkare यांनी ट्विटद्वारे सांगितलेले आहे की लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची एक खास भेट. तर पुढे त्यांनी सांगितलेले आहे की आपल्या राज्याचे म्हणजेच की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो जुलैचा हप्ता म्हणजेच की 13वा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या आता खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. म्हणजेच की पात्र महिलांच्या खात्यामध्ये आता 1500 रुपये हे जमा करण्यात येणार आहे. आणि पुढे त्यांनी सांगितलेले आहे की हा सन्मान निधी आता पात्र महिलांच्या खात्यामध्ये रक्षाबंधनाच्या पूर्वी त्यांच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे. तर त्यामुळे महिलांनी आपले बँक खाते तपासत राहावे आणि आपले DBT सक्रिय आहे किंवा नाही तर ते सुद्धा तपासत राहावे आणि लवकरात लवकर ह्या योजनेचा लाभ घ्यावा. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नंतरच्या अपडेट्समध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.